आज दत्त जयंती सर्वत्र साजरी करण्यात आली. यवतमाळच्या वडगाव रोड मार्गावर असलेल्या दत्त मंदिरात आज सकाळपासूनच पूजा अर्चना महाआरती करण्यात आली. यावेळी दत्ताच्या दर्शनासाठी मोठी गर्दी भक्तांनी केली होती. गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या सप्ताहामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. मोठ्या भक्तिमय वातावरणात आज दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा.
त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा.
नेती नेती शब्द न ये अनुमाना.
सुरवर मुनी जन योगी समाधी नय ध्याना. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी गुरुदत्ता आरती ओवाळी.